मुंडा यांच्या जयंती आणि या जयंतीनिमित्त या ठिकाणी असणारे सर्व बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण इथं आहोत. आणि बिरसा मुंडांनी ज्या पद्धतीने लढा या देशामध्ये जुलमी सावकार त्याच पद्धतीने इंग्रजांच्या सोबत दिलेला आहे, त्यांचा हा लढा हा फक्त वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत त्यांनी लढा दिला. वयाच्या पंचवीस वर्षामध्ये आज बिरसा मुंडांचं नाव हे फक्त भारतातच नव्हे तर पूर्ण जगभरामध्ये घेतलं जातं. कारण ही चळवळ जी होती ती समतेची चळवळ होती, अन्यायाविरोधामध्ये चळवळ होती. ज्या पद्धतीनं या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, संत सेवालाल महाराज, अण्णाभाऊ साठे, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले या सर्व जे महापुरुष आहेत या महापुरुषांच्या माध्यमातून या देशामध्ये एक समतेची चळवळ उभी केली होती. आणि या चळवळीच्या माध्यमातूनच तळागाळातल्या माणसांना न्याय देण्याचं काम या सर्व महापुरुषांनी केलेलं आहे. आणि आंबेडकरी चळवळ ही त्याचीच एक त्याचीच एक पुढची पाऊल आहे की या चळवळीच्या माध्यमातून ज्या ज्या पद्धतीने मानवाला दाबण्याचं काम केलं जाते, माणसाला ज्या ज्या ठिकाणी त्याला त्याच्या हक्कापासून वंचित ठेवण्यात जाते, तर त्या संदर्भात लढण्याचं जे पाऊल या ठिकाणी पुढे घेण्यात आलं होतं तर ते क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांच्या माध्यमातून झालेलं आहे. बिरसा मुंडाने फक्त या ठिकाणी इंग्रजांच्या विरोधामध्येच लढा दिला नाही, तर या देशामध्ये ज्या पद्धतीने समाजामध्ये शिक्षणाचा अभाव आहे आणि व्यसनाधीनता प्रचंड प्रमाणात वाढली होती, हे पण कमी करण्याचं काम या ठिकाणी बिरसा मुंडांच्या माध्यमातून झालेलं आहे. आज आपण बघतो की अनेक तरुण या ठिकाणी व्यसनामध्ये गुरफटलेले आहेत आणि त्या काही हे बिरसा मुंडाने त्या काही हेरलं की हे एवढे तरुण व्यसनाला जाणं, या ठिकाणी अंधश्रद्धेला बळी पडणं, अंधश्रद्धेच्या माध्यमातून त्यांना बाहेर काढण्याचं काम या ठिकाणी बिरसा मुंडाच्या माध्यमातून केलं. आणि बिरसा मुंडा त्या काही शिक्षणाचं महत्त्व किती असं त्यांना त्यांनी इंग्रजी मिशनरी शाळेमध्ये शिक्षण त्या ठिकाणी घेतलं. आणि महात्मा फुले, महात्मा ज्योतिबा फुलेने जे सांगितलं की एका अविद्येने सगळे अनर्थ केले आणि शूद्र खचले, हे खऱ्या अर्थानं क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडांना त्या काही जाणीव झाली होती या गोष्टींची की आपल्यावर खऱ्या अर्थानं अन्याय कोणत्या माध्यमातून होत असेल तर अशिक्षणाच्या माध्यमातून होतो. शिक्षण घेतलं तर बाबासाहेब म्हणतात की गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, कारण आपल्यावर होणाऱ्या अन्यायाची जाणीव फक्त शिक्षणाच्या माध्यमातून होते. आणि हे हे या ठिकाणी क्रांतिसूर्य बिरसा मुंडांनी या ठिकाणी जाणलं. जल, जमीन, जंगल यांचा अधिकार याच्या विरोधात लढणारे या ठिकाणी क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा आहेत. आज आपण बघतो की अनेक या ठिकाणी जमिनीवर अतिक्रमण झालेलं आहे, आदिवासींच्या जमिनीचं शोषण होत आहे. याच्या विरोधामध्ये त्या काळी बिरसा मुंडांनी आपल्या जमिनीचं संरक्षण केलं. आज मणिपूरमध्ये आदिवासी महिलांवर या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात अन्याय करून लग्न करून त्यांची धिंड काढण्यात आली आणि अशा प्रकारे आदिवासी समाजावर जे अन्याय अत्याचार या ठिकाणी वाढत आहेत, हे आपल्या कुठेतरी समाजानं या संदर्भात क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडा आणि सर्व महापुरुषांचा आदर्श घेऊन जर आपण या ठिकाणी पुढे मार्गक्रमण केलं तर होणारे अन्याय हे निश्चितच कमी होऊ शकतात. आपले सर्व बांधव या ठिकाणी एकजुटीनं समाजाची सेवा आपण सर्व याच्यातून करतो. आज अनेक आपल्या मंडळींनी गावगाव जाऊन प्रबोधन केले, व्यसनापासून समाजाला दूर राहण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. हे खऱ्या अर्थानं खूप मोठं पाऊल या ठिकाणी आहे की जेणेकरून आज अनेक मुलं आश्रमशाळेतून या ठिकाणी डॉक्टर, इंजिनियर या ठिकाणी होत आहे. भूमिहीन असणारे मुलं पण या ठिकाणी आज I S, I P एसची तयारी या ठिकाणी करत आहेत. हे खऱ्या अर्थाने राज्य घटनेच्या माध्यमातून, त्यामुळे आपण या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यागासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या. तळागाळातल्या ज्या माणसांना पाण्यापासून दूर ठेवण्यात जात होतं, मंदिर प्रवेशापासून दूर ठेवण्यात आलं होतं, ही सर्व चळवळ या ठिकाणी महापुरुषांच्या माध्यमातून झाली. ज्या माणसाला माणूस म्हणल्या जात नव्हतं त्याला या ठिकाणी माणसामध्ये आणण्याचं, त्याचा मान सन्मान परत त्याला मिळवण्याचं काम या ठिकाणी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून झालं. माझ्या मित्रांनो, क्रांतिसूर्य भगवान बिरसा मुंडांची चळवळ जी आहे ही चळवळ खऱ्या अर्थानं ही शोषणाविरुद्धची चळवळ आहे. लक्षात घ्या, ज्या पद्धतीने इंग्रजांनी तर अन्याय केलाच होता, पण मोठ्या प्रमाणात सावकारांनी पण त्यांच्या जमिनी बळकावल्या होत्या, त्यांच्या विरुद्धातली चळवळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची चळवळ म्हणजे काय, तर ती आत्मसन्मान मिळवून देणारी चळवळ छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी केली की आमच्या जमिनीचा आमचा या ठिकाणी न्याय हक्क, शेतकऱ्यांच्या पिकांच्या देठालाही हात लागला नाही पाहिजे, ही भूमिका या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली. आणि कोणत्याही महिलेला या ठिकाणी अन्याय झाला नाही पाहिजे, ही भूमिका या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळी. त्यामुळे हे सर्व महापुरुष जे आहेत या देशातले, या सर्व महापुरुषांच्या माध्यमातून या देशामध्ये समतेचं राज्य आणण्याचं काम केलं, सर्वांना एका पातळीवर आणण्याचं काम केलं. आणि आज काही ताकद, काही विचारसरणी की माणसामध्ये धर्मावर आणि जातीवर या ठिकाणी विभागण्याचं काम करतात, तर त्याच्या विरोधामध्ये लढायचं आणि आपल्याला या देशाचं संविधान वाचवायचं. आपल्या देशाचं संविधान वाचलं म्हणजे त्या ठिकाणी क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या निमित्त आपण या ठिकाणी काम करतो. या देशाचं संविधान म्हणजे काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांची विचारसरणी म्हणजे या देशाचं संविधान. महात्मा ज्योतिबा फुलेंनी या ठिकाणी जे समतेचं काम केलं या ठिकाणी, ते म्हणजे या देशाचं संविधान. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध, संत कबीर या सर्वांनी जे काही मूल्य या, या व्यवस्थेमध्ये आणले ते म्हणजे या भारताचं संविधान. महात्मा बसवेश्वरांचा लढा म्हणजे या देशाचं संविधान. आणि म्हणून या क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांच्या जयंतीनिमित्त महापुरुषांना मी या ठिकाणी अभिवादन करतो आणि या या वाट या विचारसरणीच्या वाटचालीवर आपण चालून या सर्व समाज बांधवाचा नक्की फक्त.